बदलापूरचा जे दुर्घटना आहे, दोन लहान मुलींवर जे अत्याचार झाले, त्या संदर्भात 12 दिवसानंतर 12 दिवस ती महिला फिरत होती, पोलीस गुन्हा नोंदवायला तयार नव्हते, कारण ती शाळा जी आहे ती शाळा सत्ताधाऱ्यांच्या संदर्भातल्या माणसांची. मी असं म्हणत नाही की संस्थेचे जे प्रमुख असतात, जे पदाधिकारी असतात, त्यांचा सगळा या गोष्टीमागे हात असतो किंवा ते त्या संदर्भातले त्यांची विकृत मानसिकता असते, असं नसतं. पण गुन्हा घडल्यावर त्या गुन्ह्याची नोंद करून घेणं हे पोलिसांचं काम. फक्त आमची संस्था बदनाम होईल म्हणून तुम्ही अशा प्रकारच्या गंभीर गुन्ह्याची नोंद करण्यापासून कोणाला रोखत असाल आणि त्यासाठी तुम्हाला पोलीस मदत करत असतील आणि पोलिसांवर दबाव असेल तर तो अत्यंत गंभीर गुन्हा आहे. मुंबईच्या हायकोर्टानं त्या संदर्भात जे आपलं भाष्य दिलं ते अत्यंत गंभीर, ते अत्यंत गंभीर आहे. तुम्ही पहा, तुम्हाला राज्य करण्याचा अधिकार नाही. जर मुलींवर असे अत्याचार होत असताना तुम्ही डोळे बंद करून बसला असाल राज्य कर आणि ही मालिका सुरूच राहणार असेल अशी अत्याचारांची, तर तुम्हाला राज्य करण्याचा अधिकार नाही. अशा प्रकारची भूमिका न्यायालयानं मांडली आणि ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये गुन्ह्याच्या पोलीस सुद्धा तेवढे जबाबदार आहेत. ठाण्यातले पोलीस, खास करून ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर, हे पोलीस नसून हे मिंधे गँगचे सदस्य आहेत. सगळे पोलीस अधिकारी, आयुक्तांपासून सगळे, ते आपलं काम जे आहे कायद्याच्या रक्षणाचं किंवा राज्य कायद्याने चालावं यासाठी जी त्यांनी शपथ घेतलेली असते, ते खाकी वर्दीतले हे निर्जीव लोक आहेत. त्यांच्या अंगावर फक्त खाकी वर्दी आहे म्हणून या ठाण्यातल्या पोलिसांना आम्ही पोलीस म्हणतो. कल्याण डोंबिवली, पालघर हा संपूर्ण भाग, येथे पोलीस प्रशासन अस्तित्वात नाही. इथे राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे लोक जे आहेत मोजके, ते सांगतील तोच कायदा हे गेल्या काही काळापासून सुरू आहे. आणि राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये पोलिसांना घरगड्यासारखं वागवलं जातं. ही अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते एखाद्या राज्यामध्ये, तेव्हा कायदा आणि सुव्यवस्था याबाबत अराजक निर्माण होतं. आता काल मी पाहिलं की माननीय शरद पवार साहेबांना केंद्राची सिक्युरिटी आहे दिली, तशी गरज नाही. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या पोलिसांवर गृहमंत्र्याचा विश्वास नाही.
जर तुम्हाला माननीय शरद पवार यांच्यासारख्या नेत्याला केंद्रीय सुरक्षा द्यावी लागते आहे, महाराष्ट्रात तुमचंच राज्य आहे, 50-60 CRPF जवान त्यांच्याबरोबर राहणार, याचा अर्थ महाराष्ट्राचे पोलीस हे जसं आमच्या मुलीबाळींचं रक्षण करू शकत नाही, त्याच पद्धतीनं आमचे जे प्रमुख नेते आहेत त्यांचे रक्षण करू शकत नाही, याच्यावर केंद्र सरकारनं मोहर उठवली आहे की तुमचे पोलीस कुचकामी आहेत, तुमची यंत्रणा कुचकामी आहे. राज्याच्या पोलीस महासंचालिका या महिला आहेत, त्या जर जाहीरपणे सांगता हो मी संघाची कार्यकर्ती आहे, तर तुम्ही काय अपेक्षा करणार? या राज्यातले अनेक पोलीस अधिकारी ज्या पद्धतीने त्यांच्या नेमणुका झाल्या आहेत, त्यांच्या कुटुंबाचं पार्श्वभूमी संघ परिवाराशी संबंधित आहे का हे पाहून त्यांना वरिष्ठ पदावर नेमणुका दिल्या. ही जर कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची क्वालिफिकेशन असेल तर इतर पोलीस अधिकाऱ्यांमध्ये एक प्रकारची निराशा आणि नाराजी पसरणारच आणि संपूर्ण राज्यामधलं पोलीस खातं हे भ्रष्टाचारानं बरबटलंय, कारण पैसे दिल्याशिवाय बदली आणि बढती होत नाही. मुंबई ठाण्यातल्या पोलिसांच्या बदल्या बढत्या का थांबलेल्या आहेत याचं कारण टेंडरला हवा तसा प्रतिसाद मिळत नाही. जे टेंडर निघालेलं आहे बदल्या आणि बढत्यांचं, त्या टेंडरला हवी ती जी बोली आहे ती लावली जात नाही. हे असं असल्यावरती बदलापूर, काल कोल्हापूरला घडली, पुढे अमळनेरला घडली आहे, दौंडला घडली ही घटना, अशा अंबरनाथला परत घडली, अशा घटना घडणार. पोलीस ज्या कामासाठी तुम्ही गुंतवून ठेवलेला आहात सरकारनं, विरोधकांचा काटा काढण्यासाठी, विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी, कायदा आहे कुठे राहिला? आणि तुम्ही ज्या महिलेचा उल्लेख करता तो प्रश्न तुम्ही सरकारला विचारला पाहिजे, असं का झालं? ठाण्याच्या पोलीस आयुक्तांना विचारला पाहिजे का झालं? बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट हे जेव्हा त्यांच्या उच्च शिखरावर होते तेव्हाही त्यांना सातत्यानं IB कडून इशारे दिले जायचे, इथे जाऊ नका, तिथे जाऊ नका, इथे तुम्हाला धोका आहे. म्हणजे ज्या नेत्याची लोकप्रियता आहे, जो नेता आपला पराभव करू शकतो, त्या नेत्याला कुठेतरी अडकवून ठेवायचं, त्याच्या मनावरती दबाव आणायचा, त्याची माहिती घ्यायची इत्यंभूत, यासाठी अशा प्रकारची सुरक्षेची व्यवस्था होत असते. पण तरीही केंद्रानं सुरक्षा दिली, हा महाराष्ट्रातला पोलीस यंत्रणेचा अपमान आहे.
चंद्रशेखर बावनकुळे म्हटले आज की उद्धव ठाकरे महाविकास आघाडीकडे मुख्यमंत्री पदाची याचना करतायत. यापूर्वी त्यांनी अमित शहांवर बंद खोलीमध्ये मुख्यमंत्री पदाची शब्दाचा आरोप लावला होता, तसंच उद्या आरोप ते शरद पवारांवर लावतील असं उद्धव ठाकरे.
बघा, चंद्रशेखर बावनकुळे ही एक वाया गेलेली केस आहे राजकारणात.
लोकसभा मतदारसंघात त्यांच्या कामठी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष 30,000 मागे, तेव्हापासून त्यांच्या मनावरती परिणाम झालेला असू शकतो. आम्हाला कोणाचीही याचना करण्याची गरज नाही. आम्ही महाविकास आघाडीची एक भूमिका मांडलेली आहे की एक चेहरा आपण समोर आणला पाहिजे. तो चेहरा बावनकुळ्यांनी कान साफ करून घ्यावे. आमच्या चौपाटीवर कान साफ करणारे माणसं असतात मुंबईला.
साहेब, महाविकास
माझा प्रश्न उत्तर पूर्ण व्हायचं. आमच्या चौपाटीवर कान साफ करणारे माणसं खूप आहेत, ते बावनकुळ्यांना तिकडे पाठवू आम्ही. माननीय उद्धवजी असं म्हणालेले आहे की काँग्रेसनं त्यांचा उमेदवार द्यावा किंवा राष्ट्रवादीनं द्यावा. ते स्वतःविषयी कुठे बोलले? बावनकुळ्यांना ऐकता येते का ते बधीर झाले? हा, की तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीनं कोणी उमेदवार द्यावा, मी त्याला पाठिंबा देईन. हे जर बावनकुळ्यांना ऐकू येत नसेल त्यांनी खरोखर कानाचं ऑपरेशन करून घ्यावं.
साहेब, महाविकास
ठाकरेंच्या सीएम पदाबद्दल पण आता काँग्रेसमध्ये नाराजी असल्याचं म्हणतायत.
कोणी सांगितलं असं?
ठाकरेंची सीएम पदाची नाना पटोलेंनी म्हटलंय की आम्हाला आता सध्या सीएम पदाची चर्चा नकोय.
कोणी सांगितलं असं? कोणी सांगितलं? बरोबर आहे, बोलू द्या. पण नाना पटोले काय ठाकरेंच्या मुख्यमंत्र्यापदाविषयी बोललेले नाहीत ना.
भूमिकेविषयी.
त्यांनी काँग्रेस पक्षामधून एखादा चेहरा द्यावा असं सांगितलेलं आहे, बरोबर आहे ना. आणि या संदर्भात माननीय उद्धव ठाकरे साहेबांची सतत संवाद सुरू असतो आणि सगळ्यांना मान्य आहे की चेहरा असल्याशिवाय आपल्याला निवडणुकीला जाता येत नाही. पण सध्या या राज्यातला विषय जो आहे हा या राज्यामधल्या लहान मुलींवर जे अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत महिलांवर, त्या संदर्भातला आहे. आणि त्यासाठी उद्याचा बंद जो महाविकास आघाडीनं पुकारलेला आहे तो अत्यंत महत्वाचा.
कालचं फाशी संदर्भातलं सीएम साहेबांचं फाशी संदर्भातलं जे वक्तव्य होतं त्यावर सीएम साहेबांनी काल म्हटलंय की मी फाशी झालो असं म्हटलं होतं. ते म्हणतायत की कुठे फाशी दिली, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं अशी विरोधकांची परिस्थिती आहे.
असं कोण म्हणतंय? शिंदे असं खोटं बोलतात, सोडून द्यावं. फार गांभीर्याने घेऊ नका. 2 महिने तुम्ही त्यांना सहन करा.
सर, सुप्रीम कोर्टाने साखर कारखाने 16 साखर कारखान्यावरती नोटीस दिलेली आहे की कुठलंही कर्ज वितरण करू शकत नाही सत्ताधाऱ्यांच्या.
निवडणुका जवळ
ज्या खटल्यांवर निर्णय द्यायला पाहिजे त्याच्यावरती सुप्रीम कोर्ट निर्णय देत नाही. 2.5 वर्ष या राज्यातल्या घटनाबाह्य सरकारचा खटला त्यांच्यासमोर सुरू आहे, तो ऐकायला त्यांना वेळ नाही. घटनाबाह्य सरकार चालवू देतात, बाकी सगळ्या विषयांवरती निर्णय देतात, भूमिका घेतात. पण ज्या राज्यात एक घटनाबाह्य सरकार चालत आहे बेकायदेशीर, त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाकडे अजिबात वेळ नाही, त्यांचं काही ठरत नाही. ठीक आहे, साखर कारखाने असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील, त्यांच्याकडे भरपूर वेळ त्यांच्याकडे आहे.
साहेब, निवडणुका
महाविकास आघाडीचा जो बंड आहे उद्याचा तो गलिच्छ राजकारण आहे असं गुणरत्न सदावर्ते म्हणतायत.
म्हणून गलिच्छ माणसाविषयी काय बोलतात
सर, उद्याच्या बंदाबाबत वर्षावर बैठकांचं सत्र सुरू आहे.
उद्याच्या युपीएससी
हो, कारण उद्या बंद 100% यशस्वी होतो आहे.
हे बैठकांचं सत्र पोलिसांचं जर महिलांवरील अत्याचारासंदर्भात झालं असतं तर बंद करण्याची वेळ आमच्यावर आली नसती. जर ही पोलीस यंत्रणा ही विकृती जी महाराष्ट्रात पसरते आहे, मग अंमली पदार्थ असतील, तरुणींची छेडछाड, विनयभंग, बलात्कार, त्या संदर्भात जर पोलिसांना खरोखर कायद्याचं रक्षण करण्यासंदर्भात सरकारनं फ्री हँड दिला असता तर नक्कीच ही बंद करण्याची वेळ विरोधकांवर आली नसती.
लाडकी बहीण योजनेत खोडा घालणाऱ्यांना कोल्हापुरी दाखवा असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलं.
पण ठीक आहे, दाखवा ना कोल्हापूर. तो कोल्हापुरी जर त्यांनी महिलांवरील अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांच्या बाबतीत हा शब्द वापरला असता तर त्यांचं आम्ही स्वागत केलं असतं.
राऊत साहेब, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे?
साहेब,
आता तुम्ही म्हटलं की चेहऱ्याशिवाय निवडणुकांना सामोरं जायला.
त्याच्यावर चर्चा झालेली आहे पुरेशी आणि ती वारंवार चर्चा करावी अशी काही फार हे नाहीये. उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. निवडणुकांना सामोरं जाताना काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, कोणी असेल, एखादा चेहरा जर समोर आणला, ह्या आमचा नेता आहे भविष्यात. आणि त्याने आणखीन एक सांगितलेलं आहे की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री धोरण कधीच यशस्वी होत नाही, कारण आघाडीतला प्रत्येक पक्ष एकमेकांच्या जागा पाडतो. हे आम्ही भाजप बरोबरचा आमचा अनुभव आहे की शिवसेनेचा मुख्यमंत्री होऊ नये म्हणून जागा कशा पाडण्यात आल्या, अगदी आधीच्या काळापासून ते 2019 पर्यंत. 2019लाही हाच प्रकार केला देवेंद्र फडणवीसांनी.
निवडणुका जवळ येतात, सत्ताधारी पक्षातून अनेक मोठे नेते जे बंडखोरीच्या तयारीत दिसत आहेत. खास करून जर बघितलं तर अजित पवार यांच्या महायुतीत येण्यासाठी भाजप आणि शिंदे गटात मोठी अडचण झाली. त्यामुळे नेत्यांमध्ये विधानसभेच्या तिकीट वाटपाबद्दल मोठा चलबिचल निर्माण झालेली आहे महायुतीमध्ये.
कोणाकडे? त्यांचा प्रश्न आहे. बघा, महायुतीतले जे गद्दार आमदार आहेत ते परत विधानसभेत जाणार नाही, एवढंच आम्हाला माहिती. तुम्ही पहा ना, तुम्हाला चित्र दिसेल महाराष्ट्रातलं मी काय सांगतोय. हे निवडून येणार नाही, लोकांनी ठरवलंय. इथे इकडले आमदार मंत्री जे आहेत ना, त्यांनाही माझं आव्हान आहे, त्यांनी विधानसभेत जाऊन दाखवा.
साहेब, राष्ट्रीय सहकार प्राधिकरणाकडून देण्यात येणारी मार्जिन मनी जी आहे ते विरोधकांना वंचित ठेवण्यात आलं होतं आणि त्याच्यावर उच्च न्यायालयाने देखील आक्षेप नोंदवला.
ठीक आहे, उच्च न्यायालय न्यायालय बघू आम्ही.
25 तारखेला नरेंद्र मोदी यांची सभा होते जळगावला. मात्र यदि महाराष्ट्राची परिस्थिती बघायला गेली, कांद्याचा प्रश्न असो, केळीचा प्रश्न असो, कापसाचा प्रश्न, अनेक समस्या आहेत.
बघा, त्यांच्यासमोर एवढे मोठे मोठे प्रश्न आहेत नरेंद्र मोदींसमोर, ते आता पोलंडला आहेत.
ते पोलंडला गेलेले आहेत आणि त्यांनी युद्धावर तिथे भाष्य केलं. तिथून ते युक्रेनला जाणार आहेत युद्धभूमीवर. तो त्यांच्या पुढे प्रश्न आहे. ते रशियात जाऊन पुतीन बरोबर चहा पिऊन आले. हे कांद्याचे प्रश्न, दुधाचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, हे काय त्यांचं काम आहे. खूप मोठा माणूस आहे तो. लहान प्रश्नासाठी काय ते प्रधानमंत्री झाले? होऊ द्या अत्याचार, शेतकरी मरू द्या, आत्महत्या करू द्या. पोलंडला जाऊन तो माणूस भाषण करतो प्रधानमंत्री, तुम्हाला काय वाटलं पाहिजे? युद्धावर भाषण केलंय, शांतता पाहिजे देशात, जगात शांतता पाहिजे म्हणून त्याने भाषण केलंय. इथे शेतकरी मरू द्या, अशांत राहू द्या, मणिपूर अशांत राहू द्या. आता ते युक्रेनला जाणार, झेलेन्स्की बरोबर चहा पिणार, मग फोटो येणार. किती मोठं काम आहे त्यांच्यासमोर. आणि असे लहान सहान प्रश्न त्यांच्याविषयी विचारून तुम्ही त्यांचा अपमान करताय भारतीय जनता पक्षाचा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.